रामकृष्ण हरी मित्रांनो, Sheti Parivartan या चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक 3 दिवसापूर्वी रोपाला आपण आजा हे असं तणनाशक मारलं होतं आणि त्याचा रिझल्ट बघायचा आपल्याला. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय रिझल्ट वाटलं तर तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे आपलं आता रोपातलं तण सगळं जवळजवळ 90% जळून गेलेलं आहे आणि ते 2-3 दिवसात पूर्ण सुकून पण जाणार आहे आणि रोपाला आपल्या झटका पण काही बसलेला नाही. तर आपण बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इकडे घ्या ताई कॅमेरा, इकडे घे. हे बघा, आपण बघू शकतो पूर्ण गवत हे जळून गेलेलं आहे. हे पूर्ण जाड पानाचं गवत होतं. हे बघा, हे बघा पूर्ण जळून गेलेलं आहे. पूर्ण असा छानपैकी रिझल्ट आलेला आपल्याला. इकडे बघू शकता आपण, हे बघा पूर्ण गवत हे जळून गेलेलं आणि हे पूर्ण आपलं जाड जाड जो कॅना असतो ना, जाड तो कॅना होता, पूर्ण वाळून गेलेला आहे. हे बघा, हे पण बघू शकता आपण, हे व्हिडिओ हे पण गवत दाखवलेलं होतं, हे पण पूर्ण वाळून गेलेलं आहे. थोडं हिरवं राहिलं अजून, पण 2 दिवसात ते पण वाळून जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आजा या तणनाशकाचे चांगले रिझल्ट मिळाले आणि आपलं गवत पण बरोबर 90% पूर्ण जळून गेलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे रोप अजून आता एक 10 एक दिवसात आपण त्याच्यात लागलं थोडं चिमटून घेऊ शकतो, म्हणजे गवत काढून घेऊ शकतो जे राहिलेलं आहे ते. आणि रोपाला पण काहीच झटका बसलेला नाही. तर आपण आता याला उद्या सकाळी पाणी देणार आहे. पाणी दिल्यानंतर त्याला परत थोडं आपण पाणी देण्याच्या आधी एक आहे ना आपलं 10 किलो बियाणं आहे, तर त्याला आपण एक 15 किलो 10 26 26 टाकून देणार आहे. म्हणजे रोपाची कांडी एक सारखी होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला या रोपाचं नियोजन करायचं आहे आणि एकदम असं छान रिझल्ट आलेला आपल्याला. तर तुम्हाला आपण रोपाला जे तणनाशक मारलं तर तो तुमच्या उजव्या कोपऱ्यात एक I button आहे, त्याला तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपण रोपावर तणनाशक मारलेला व्हिडिओ स्क्रीनवर दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम रिझल्ट आलेला आहे, बघू शकता आपण पूर्ण गवत जळून गेलेलं आहे.